मित्र हो, diabetes आणि बीपी या आजारावर सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणारे आपण अनेक व्हिडिओ बनवले. त्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही अतिशय चांगला प्रतिसाद दिला, परंतु त्यानंतर बऱ्याच जणांनी कमेंटमध्ये विचारलं, डॉक्टर आम्हाला पोटाची चरबी कमी करण्यासाठी काहीतरी शास्त्रीय उपाय सांगा, जेणेकरून आमची चरबी खूप चांगल्या प्रकारे लवकरात लवकर निघून जाईल. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोटाची चरबी कमी करण्याचा शास्त्रोक्त उपाय सांगणार आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला एक नया पैसा खर्च करण्याची गरज नाही. घरच्या घरी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. पाच सोपे उपाय मी तुम्हाला पोटावरची चरबी कमी करण्यासाठी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या शरीरातली चरबी अतिशय चांगल्या प्रकारे कमी होईल, त्याचे दुष्परिणाम कमी होतील, तुमचं शरीर फिट होईल आणि तुम्हाला या पोटाची चरबी वाढल्यामुळे होणारे जे नुकसान आहे, त्याच्यामुळे होणारे जे आजार आहेत ते चांगल्या प्रकारे कमी करण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होणार आहे. मित्र हो, पोटाची चरबी वाढते म्हणजे फक्त पोटालाच त्रास होतो, शरीर बेढप दिसतं एवढंच नाही, तर पोटाची चरबी जेव्हा वाढते तेव्हा आपल्या शरीरामध्ये असणारे जे महत्वाचे अवयव आहेत त्या अवयवांच्या वरती देखील ही चरबी वाढते. ह्या चरबीमध्ये ते अवयव अक्षरशः गुरफटून जातात, ज्याचा परिणाम म्हणून या सगळ्या अवयवांचं काम कमी होतं आणि हळूहळू आपल्याला बीपी व्हायला लागतो, वजन वाढायला लागतं, तुमच्या हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये काही गाठी निर्माण व्हायला लागतात, हृदयविकाराचा धोका वाढतो, रक्तवाहिन्यांचे आजार वाढतात, पॅरालिसिसचा धोका वाढतो, diabetes या आजाराचा धोका देखील या पोटाच्या चरबीमुळे कित्येक पटीनं वाढतो. यासोबतच लिव्हर असेल, किडनी असेल, स्प्लीन असेल, पँक्रियाज असतील किंवा आतडी असतील, यांच्या भोवती देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही चरबी जमा होते आणि याचे विपरीत परिणाम आपल्या शरीरावरती दिसायला लागतात. एकूणच आपलं आरोग्य हे धोक्यात यायला लागतं, कारण लठ्ठपणा हे अनेक आजारांचं माहेरघर आहे आणि पोटाची चरबी वाढल्यामुळे आपल्या शरीरावर होणारे हे सगळे दुष्परिणाम जर आपल्याला कमी करायचे असतील तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच सोप्या गोष्टी तुम्ही जर तंतोतंत तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये अंमलात आणल्या तर जगाच्या पाठीवर कुठल्याही औषध गोळीची, कुठल्याही डाएटची, कुठल्याही विशिष्ट प्रयत्नाची गरज तुम्हाला ह्या पोटाची चरबी कमी करण्यासाठी भासणार नाही. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, तुम्ही आतापर्यंत बऱ्याचदा तुमच्या पोटाची चरबी कमी करण्यासाठी प्रयत्न केले असतील, वेगवेगळी औषधं घेतली असतील, वेगवेगळे डाएट फॉलो केले असतील, वेगवेगळ्या डॉक्टरांचा सल्ला घेतला असेल, पण मात्र हा सल्ला जर तुम्ही अतिशय चांगला काटेकोरपणे पाळला तर याचा तुम्हाला अतिशय चांगला फायदा होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय तो म्हणजे दिवसभरामध्ये मुबलक पाणी पिणं. कारण असा अभ्यास आहे, शास्त्र असं सांगतं की जेव्हा तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण हे मुबलक असतं तेव्हा तिथं चरबी जमा होण्याची शक्यता फार कमी असते. शिवाय तिथं जमा झालेली चरबी अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकण्याची नैसर्गिक ताकद पाण्याच्या मध्ये आहे. आता हे पाणी कसं, कधी आणि किती प्रमाणामध्ये प्यावं, तर सकाळी उठल्या उठल्या ब्रश न करता किमान एक ग्लास तरी तुम्ही कोमट पाणी पिलं पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त पिलं तरी चालतं. जेवढी तहान आहे तेवढं तुम्ही ते पाणी प्या. कमीत कमी एक ग्लास आवर्जून घ्या. यासोबतच दोन जेवणाच्या मध्ये तुम्ही आवर्जून पाणी प्या. जेव्हा तुम्हाला दोन जेवणाच्या मध्ये भूक लागल्यासारखी वाटते तेव्हा ती खरी खुरी भूक नसते, ती आपली मानसिकता असते. खरं तर तेव्हा आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता, पाण्याची पातळी कमी झालेली असू शकते, डिहायड्रेशन झालेलं असू शकतं. अशा वेळी जर तुम्ही एक ग्लासभर जर पाणी पिलं तर तुमची भूक मरून जाईल. काहीतरी विशिष्ट पदार्थ खाण्यापासून तुमचा बचाव होईल, तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये कॅलरीज जाण्यापासून बचाव होईल. आपली मानसिकता जी आहे वारंवार खायची किंवा काहीतरी तोंडात टाकण्याची, ती आधी बंद करा. जर तुम्हाला खरंच प्रामाणिकपणे वाटत असेल की आपण फिट व्हावं, आपला बेढपणा निघून जावा, आपल्याला कुठलाही शारीरिक मानसिक आजार होऊ नये, तर ह्या सगळ्या गोष्टी तंतोतंत तुम्हाला पाळाव्याच लागतील आणि तुम्ही ते पाळणार ह्याची मला शंभर टक्के खात्री आहे. मित्र हो, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे सकाळी उठल्या उठल्या पाणी पिता तेव्हा तुमचं मेटाबॉलिझम, चयापचय चांगलं सुधारतं. एवढंच नाही तर तुमच्या आतड्यातली, तुमच्या पोटातली जी घाण आहे, मल आहे खूप दिवसापासून साचलेला किंवा काही अपचनाच्या त्रासामुळे निर्माण झालेले जे वेस्ट टाकाऊ पदार्थ आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या शरीराच्या बाहेर काढून टाकण्याची विष्ठेच्या द्वारे या माध्यमातून आपल्याला मदत होणार आहे. जेव्हा तुमचं पोट साफ असतं तेव्हा तुमच्या शरीरामधली चरबी खूप चांगल्या प्रकारे कमी होईल. पोट जर साफ नसेल तर कधीच चरबी तुमची कमी होणार नाही. त्यामुळे दिवसभरामध्ये जेवढी तहान असेल तेवढं पाणी प्या, नक्कीच तुम्हाला याचा अतिशय चांगला फायदा होईल. नंबर दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रात्रीच्या वेळेला किमान पाच ते सात तास शांत समाधानकारक झोप घ्या. कारण जर तुमची झोप चांगली असेल, झालेली असेल तर तुमच्या शरीराचं अतिशय चांगल्या प्रकारे रिलॅक्सेशन होईल, मेंदू चांगला शांत होईल, शरीरातले सगळे अवयव, सगळ्या पेशी अतिशय चांगल्या प्रकारे ताज्या तवान्या होतील आणि जेणेकरून तुमचं चयापचय सुधारेल. कारण झोपण्यानं देखील खूप चांगल्या प्रकारे वजन, शरीरातली चरबी बर्न होण्यासाठी, कॅलरीज बर्न होण्यासाठी नैसर्गिक फायदा होतो. कारण झोप जेव्हा शांत होते तेव्हा आपल्या शरीरातील वातावरण आनंददायी होतं, प्रसन्न होतं, शरीरामध्ये सगळे चांगले हॉर्मोन अतिशय चांगल्या प्रकारे स्त्रावण्यासाठी मदत होते आणि एकूणच या सगळ्यांचा परिणाम म्हणून पोटाची चरबी अतिशय चांगली कमी होते. ही झोप चांगली येण्यासाठी साधा सोपा चार तीन दोन एक चा नियम तुम्ही पाळा. त्यामध्ये चार म्हणजे काय, तर झोपण्याच्या आधी किमान चार तास तुम्ही चहा किंवा कॉफी असला कुठलाही पेय पिऊ नका, कारण याच्यामध्ये असणारी जी उत्तेजकं असतात ती आपल्याला झोप येण्याच्या प्रक्रियेमध्ये बाधा आणतात, मेंदूला शांत होण्याच्या प्रक्रियेमध्ये बाधा आणतात, त्यामुळे तुम्हाला रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही. तीन म्हणजे झोपण्याच्या आधी किमान तीन तास तरी तुम्ही काही खाल्लं पिल्लं नाही पाहिजे.
झोपण्यामध्ये आणि जेवणामध्ये संध्याकाळच्या तुमचा तीन तासाचं अंतर असलं पाहिजे, तर तुम्हाला झोप चांगली होईल. याचं कारण असं, जेव्हा तुम्ही झोपण्याच्या तीन तास अगोदर जेवण करता तेव्हा तुम्ही झोपायला जाईपर्यंत तुम्ही खाल्लेलं अन्न चांगलं पचलं जाणार आहे. तुमच्या शरीराला अन्न पचवण्याच्यासाठी लागणारी मेहनत कमी होणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये झोपण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि शांत गाढ तुम्हाला झोप लागेल. दोन म्हणजे झोपण्याच्या किमान दोन तास आधी तुम्ही जास्तीचं पाणी पिऊ नका, कारण जेव्हा तुम्ही झोपण्याच्या आधी जास्तीचं पाणी पिता तेव्हा तुमची झोप डिस्टर्ब होऊ शकते, तुमच्या किडनीवर ताण येऊ शकतो, लघवीला तुम्हाला उठावं लागू शकतं आणि त्याचा परिणाम म्हणून तुमच्या झोपेचं वाटोळं होईल आणि शांत झोप होणार नाही. आणि चार तीन दोन एकच्या नियमामधला एक म्हणजे झोपण्याच्या किमान एक तास आधी तुम्ही टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप किंवा कुठल्याही प्रकारची स्क्रीन अजिबात बघू नका. कारण असं जर केलं, जेव्हा तुम्ही झोपण्याच्या एक तास आधी मोबाईल, टीव्ही बघता तेव्हा तुम्ही त्या मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये, लॅपटॉपमध्ये बघितलेलं जे आहे त्याच्यावरती तुमचा मेंदू प्रक्रिया करायला लागतो, तो झोपायच्या अवस्थेत व्यवस्थित जात नाही. त्यामुळे तुम्हाला रात्रभर झोपून सुद्धा दिवसभर फ्रेश वाटत नाही, कारण तुम्ही फक्त डोळे मिटलेले असतात, तुमच्या मेंदूचं रिलॅक्सेशन चांगल्या प्रकारे झालेलं नसतं. त्यामुळे हा चार तीन दोन एकचा नियम तुम्ही पाळा, तुमची झोप चांगली होईल आणि परिणामी तुमची पोटाची चरबी खूप चांगल्या प्रकारे लवकर कमी होण्यासाठी मदत होईल. नंबर तिसरा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे तुमच्या मनावर, मेंदूवर आलेला जास्तीचा ताण, भीती, काळजी किंवा चिंता. हल्ली खूप लोक याच्यामधून जात आहेत. बऱ्याच लोकांना धावपळ आहे, चिंता काळजी आहे, काहीतरी जबाबदारी आहेत किंवा अजून टेन्शन आहे. याचा विपरीत परिणाम तुमच्या पोटाच्या चरबीवर, एकूण वजनावर, एकूण शारीरिक मानसिक आरोग्यावर होणार आहे. असं का बरं होतं? कारण जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या ताणामध्ये, चिंतेमध्ये, काळजीमध्ये, भीतीमध्ये असता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये ॲड्रिनॅलिन आणि कॉर्टिसॉल नावाचे हॉर्मोन्स स्रावले जातात, संप्रेरक स्रावली जातात आणि याचा परिणाम म्हणून आपल्या शरीराचं मेटाबॉलिझम अर्थात चयापचय बिघडून जातं. जेव्हा चयापचय मंद होतं, बिघडून जातं, तेव्हा तुमच्या शरीराची चरबी अजिबात वितळत नाही, बर्न होत नाही, ती उलट वाढायला लागते. यासोबतच जेव्हा तुम्ही अशा प्रकारे ताणामध्ये असता तेव्हा तुमचं संपूर्ण लक्ष त्याच गोष्टीकडे असतं, तुम्ही त्याच विचारामध्ये गुरफटलेले असता, तेव्हा तुमच्या शरीराला सगळा फोकस त्याच्याकडेच वळवावा लागतो. इतर ज्या महत्वाची कामं आहेत शरीराची ती सगळी सोडून देऊन त्याच्याच मागं लागलं तर अशा वेळी तुमच्या शरीराचं खूप मोठं नुकसान होतं आणि तुमची चरबी काही केल्या कमीच होत नाही. त्यामुळे ताणतणावाचं नियोजन व्यवस्थित करा. फक्त आजचा दिवस चांगला जगा, चांगलं काम करा, चांगला विचार करा, सकारात्मक राहा, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा, व्यसन कुठलं करू नका, भविष्याची जास्त चिंता करू नका, कारण जी गोष्ट अजून आलीच नाही त्याच्याबद्दल चिंता करण्यात काहीच अर्थ नाही. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीचा देखील जास्त विचार करू नका, कारण ज्या गोष्टी आपल्या हातातून निघून गेलेल्या आहेत, ज्याचं नियंत्रण सुटून गेलेलं आहे, त्याच्यासाठी आपण काहीच करू शकत नाही. ह्या गोष्टीची देखील चिंता सोडून द्या. वर्तमानात जगा, तुमचा ताण कमी होईल. छंद जोपासा, गप्पा गोष्टी करा, आपल्या आवडीच्या गोष्टी आवर्जून करा, मनाला रिलॅक्सेशन अतिशय चांगल्या प्रकारे वाटेल. पुस्तकं वाचा, खेळ खेळा, मैदानी खेळ खेळा, घाम गाळा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल, ताणतणाव कमी होईल.
चौथा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आहार. आहाराबद्दल आतापर्यंत तुम्ही बऱ्याच गोष्टी ऐकल्या असतील, परंतु मी ज्या गोष्टी सोप्या सांगणार आहे याच्यासाठी तुम्हाला काही हार्ड डाएटिंग करायची गरज नाही किंवा हेच खा तेच खा, बाजारातून हे आणा हे आणा, हे सप्लिमेंट आणा, हे अजिबात करायचं नाही. अगदी सहज सोप्या तुम्हाला करता येतील अशा ह्या गोष्टी आणि मी खात्रीशीरपणे सायंटिफिक बेसवरती ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय. ह्या केल्यानंतर तुमची पोटाची चरबी कमी होणारच, मी हे वारंवार परत परत सांगतोय. आहारामध्ये तुम्ही नेमकं काय खाता, कधी खाता, किती खाता, कसं खाता हे महत्वाचं असतं आणि त्याच्या मागं शास्त्रीय दृष्टिकोन असावा तरच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आहार नेहमी मोजकाच असावा. भुकेच्या पंचवीस टक्के तुम्ही कमी खाल्लं पाहिजे. आहारामध्ये protein, fat, carbohydrate, vitamins, minerals, खनिज, जीवनसत्व समतोलित असली पाहिजेत, बॅलन्स्ड असली पाहिजेत. बऱ्याचदा आपल्या भारतीय आहारामध्ये खूप मोठी चूक असते, कार्बोहायड्रेट पदार्थ जास्त घ्यायचे, फॅटयुक्त पदार्थ जास्त घ्यायचे आणि प्रोटीन मात्र फार कमी घ्यायचं. पण अशी चूक तुम्ही करू नका. बऱ्याच लोकांना जास्तीचा भात, जास्तीची भाकरी, जास्तीची चपाती खाण्याची सवय असते, परंतु ही पूर्णपणे चुकीची सवय आहे. जर असं करत असाल तर तुम्हाला या पोटाची चरबी कमी करण्यासाठी कधीच फायदा होणार नाही. मित्र हो, या आहाराच्या बाबतीमध्ये फार सोप्या टिप्स तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये पहिली टिप आहे ती म्हणजे तुमच्या आहारातून साखर, कृत्रिम साखर, पांढरी साखर किंवा त्या साखरेपासून बनणारे कुठलेही गोड पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे. त्याचं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. गुलाबजामुन सगळ्यांनाच आवडतं, त्याची चव चांगली आहे, त्याच्यामुळे चांगलं मस्त वाटतं, फ्रेश वाटतं, खाल्ल्यानंतर समाधानी वाटतं. परंतु जेव्हा तुम्ही एक गुलाबजामुन खाता मध्यम आकाराचं, तेव्हा त्याच्यातून साधारण तुमच्या शरीरामध्ये दीडशे ते दोनशे कॅलरीज इतके उष्मांक म्हणजेच कॅलरीज जातात. आणि ह्या कॅलरीज बर्न करण्यासाठी, याचा वापर शरीरामध्ये करून घेण्यासाठी, जाळण्यासाठी तुम्हाला साधारण दोन ते तीन किलोमीटर चालावं लागतं. यावरून लक्षात ठेवा हे किती धोकादायक आहे. तुम्ही म्हणता कधीतरीच खातो, आजच्या दिवसच खातो, एवढंच खातो, अजिबात नाही. नाही म्हणलं की नाही. जे आपल्या शरीरासाठी घातक आहे ते अजिबात खाऊ नका. अजिबात ह्याच्यामध्ये काय न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू नाही. साखर किंवा गोड पदार्थामध्ये काही सुद्धा तुमच्या गरजेचं फायद्याचं नाही. फक्त तोंडाला जिभेला गोड चव मिळते, एवढं सोडलं तर बाकी सगळा कचरा आहे, वेस्ट आहे. कारण जेव्हा तुम्ही साखर किंवा गोड पदार्थ खाता तेव्हा तुमच्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी वाढते. साखरेची पातळी वाढली आपल्या शरीरामध्ये जास्तीचं इन्सुलिन स्त्रावलं जातं आणि हा प्रकार जसा जसा वाढत जाईल तसं तसं आपल्या शरीरामध्ये साखरेचं रूपांतर चरबीमध्ये होईल आणि ही चरबी आपल्या सगळ्या अवयवावरती, पोटावरती खास करून ती जमा व्हायला लागेल. त्यामुळे तुम्ही हे पथ्य आवर्जून पाळा. किमान पहिले तुम्ही दहा पंधरा दिवस हे करून पहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा जाणवेल आणि तुम्ही म्हणाल डॉक्टर खरंच आहे. त्याच्यानंतर आयुष्यभरासाठी तुम्ही याला हात देखील लावणार नाही. नंबर दुसरा पॉईंट आहारामध्ये आहे तो म्हणजे तुमच्या आहारामध्ये प्रोटीनची मात्रा वाढवा.
आणि प्रोटीनची मात्रा वाढवत असताना त्याच्यामध्ये शाकाहारी प्रोटीन जास्त घ्या, मांसाहारी कमी घ्या, नाही घेतलं तरी चालेल. शाकाहारी का बरं? कारण सायन्स असं सांगतं की शाकाहारी प्रोटीन पचायला हे सहज सोपे आहेत आणि ते शरीराला खूप चांगल्या प्रकारे लागू पडतात, त्याचं शोषण चांगलं होतं आणि त्याचा फायदा आपल्या शरीराला होतो. आता प्रोटीनच जास्त का खायचं? कारण प्रोटीन जेव्हा आपण जास्त खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये, आतड्यामध्ये त्याच्या पचनाची प्रक्रिया ही खूप हळूहळू होते. हळूहळू झाल्यामुळं तुमचं पोट जास्ती वेळासाठी भरल्यासारखं राहतं आणि तसं जर झालं तर तुम्हाला थोड्या थोड्या वेळाला काही खावंसं वाटणार नाही, खावखाव होणार नाही, भूक तुमची चांगली शमवली जाईल, तृप्ती चांगली मिळेल की आता बस झालं बाबा, आता काय खायची गरज नाही अशी इच्छा तुमच्या मनामध्ये होईल. जास्त खाण्यापासून तुम्ही वाचाल आणि जास्त चरबी तुमच्या शरीरातली कमी होईल. यासोबतच अतिशय महत्वाचं, जेव्हा तुम्ही प्रोटीनयुक्त आहार घेता तेव्हा तुमच्या शरीराचं मेटाबॉलिझम खूप चांगलं सुधारतं आणि मेटाबॉलिझम जेव्हा सुधारतं तेव्हा आपलं शरीर स्वतःहून शरीरातली चरबी जाळायला लागतं आणि याचा चांगला फायदा आपल्याला होतो. आता आहारामध्ये प्रोटीन खायचं म्हणजे नेमकं काय खायचं? बऱ्याच जणांना प्रोटीन खायचं म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा आठवतं प्रोटीन सप्लिमेंट, काहीतरी बाहेरचं आणायचं, पॅकेज मधलं आणायचं, महागडं आणायचं, प्रोटीन हे दोन हजाराचं आहे, तीन हजाराचं आहे, मस्त आहे, असं अजिबात करायची गरज नाही. मी मग सुरुवातीला सांगितलं तुम्हाला, मी अशा कुठल्याही गोष्टी कुठल्याच व्हिडिओमध्ये सांगत नाही जेणेकरून तुम्हाला आर्थिक खर्च होईल, मानसिक त्रास होईल किंवा काहीतरी धावपळ होईल, वडाताण होईल किंवा ते मिळणारच नाही, अशा गोष्टी तुम्हाला मी कधीच सांगितलेल्या नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कोणीच इतक्या प्रामाणिकपणे तळमळीनं मित्रांनो सांगणार नाही. मी फक्त तुमच्या प्रेमापोटी सांगतोय. मला बरेच जण म्हणले डॉक्टर तुम्ही हिंदीमध्ये व्हिडिओ बनवा, पण मी त्यांना ठणकावून सांगितलं की माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब जनतेला, गोरगरिबांना, खेड्यापाड्यातल्या लोकांना ज्यांना हिंदी व्यवस्थित समजत नाही, इंग्लिश तर खूप दूरची गोष्ट राहिली, अशा लोकांना बोली भाषेमध्ये, त्यांना समजेल अशा भाषेमध्ये ही माहिती जाणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून हा प्रामाणिक प्रयत्न मी करतोय. त्यामुळं ह्या गोष्टी तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. माझी प्रामाणिक इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी फिट राहावं, तुमच्या घरच्यांनी फिट राहावं, निरोगी राहावं, आनंदी राहावं आणि पर्यायाने तुमच्या सगळ्यांची दुवा आशीर्वाद मला लागावे. मित्र हो, हे प्रोटीन खाण्यासाठी तुम्ही घरामध्ये मिळणाऱ्या सगळ्या डाळी आवर्जून खा. मग हरभरा असेल, तूर असेल, उडीद असेल किंवा मग आमची मूग डाळ असेल, खूप चांगली आहे, आपल्याला पचायला अतिशय चांगली आहे. राजमा आहे, मोड आलेली मटकी आहे, ओट्स आहेत, चणे हरभरे आहेत, फुटाणे आहेत सालीसहित खाण्यासारखे, दूध दुधाचे पदार्थ आहेत, दही आहे, पनीर आहे, चीज आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत, सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या याच्यामध्ये देखील खूप चांगल्या प्रकारचे इसेन्शियल अमायनो ऍसिड नावाचे घटक असतात जे आपल्याला प्रोटीन इतकेच महत्वाचे असतात, जे आपल्या शरीरामध्ये प्रोटीन चांगले बनण्यासाठी आपल्याला मदत करतात. त्यामुळे हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या देखील तितक्याच चांगल्या आहेत. दिवसभराच्या प्रत्येक जेवणामध्ये तुमचं प्रोटीन असलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये ओट्स खाऊ शकता, पनीरचे छोटे छोटे तुकडे करून तव्यावरती फ्राय करून ते चपाती किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये दही तुम्ही आवर्जून समाविष्ट करा किंवा हरभऱ्याची, राजम्याची भाजी तुम्ही करून खाऊ शकता. संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही वरण भाताचा समावेश आवर्जून करू शकता. त्यामध्ये प्राधान्यानं तुम्ही मुगाच्या डाळीचं वरण खा.
तुरीची डाळ देखील आवर्जून समावेश करा आहारामध्ये. बरेच जण म्हणतात तुरीची डाळ खाल्ल्यानंतर डॉक्टर आम्हाला पित्त होतं, असा कुठलाही अभ्यास नाही. तुरीच्या डाळीमुळे पित्त होतं असा कुठलाही अभ्यास नाही, याच्या मागे कुठलंही शास्त्रीय तथ्य नाही. जर असं कोणाला होतच असेल तर अशा वेळी तुम्ही त्याच्यामध्ये तुरीची डाळ फोडणी करत टाकत असताना किंवा खात असताना त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाका आणि खात असताना मात्र त्याच्यावरती एक चमच्यावर साजूक तूप म्हणजेच गाईचं तूप तुम्ही टाका, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल, ऍसिडिटी होणार नाही. तिसरा मुद्दा आहे आहाराच्या बाबतीमध्ये जो अत्यंत महत्वाचा आहे. आहारामध्ये कुठलाही फ्राय केलेला तळलेला पदार्थ अजिबात खाऊ नका. जेव्हा तुम्ही तळलेले पदार्थ खाता त्यातल्या त्यात बाहेरच्या तळलेल्या पदार्थांचा समावेश तुम्ही करता त्यावेळेस त्याच्यामध्ये ट्रान्सफॅट खूप जास्त असतात. कारण जेव्हा एखादा दुकानदार हॉटेलवाला तो तळत असतो तेव्हा वारंवार वारंवार त्याच तेलामध्ये तळतो, तेव्हा ते तेल अतिशय घातक ठरतं. ट्रान्सफॅट वाढल्यामुळं तुमच्या रक्तातील चरबी वाढते, पोटाची चरबी वाढते, वजन वाढतं, आतड्यांमधली अवयवांमधली चरबी वाढते आणि सगळ्यात महत्वाचं रक्तवाहिन्यांच्या मध्ये चरबी जमा होऊन हृदयविकाराचा धोका वाढतो, हार्ट अटॅकचा धोका वाढतो, जीव धोक्यात येतो. त्याच्यामुळे समोसा असेल, कचोरी असेल, अजून काय असेल, वडापाव असेल, हे असला कुठलाही पदार्थ एक दिवस सुद्धा घेऊ नका. तुम्ही म्हणताल मी आजच घेतलो, कधीतरी ठीक आहे, कधीतरी म्हणून अजिबात करू नका. जे आपल्यासाठी चांगलं नाही ते घ्यायचंच नाही, हा आपला नियमच आहे. खाण्यासाठी तुम्ही रिफाईन न केलेलं तेल वापरा, त्यासाठी तुम्ही कच्च्या घाण्याचं तेल वापरू शकता. तेलामध्ये देखील वारंवार व्हरायटी ठेवा, वेगवेगळ्या प्रकारचे तेल अधूनमधून वापरा. कधी शेंगदाण्याचं, कधी मोहरीचं, कधी तुम्हाला सूर्यफुलाचं, कधी करडीचं, अशा प्रकारचं वेगवेगळं विविध पोषक तत्वाचं तुम्ही तेल तुमच्या आहारामध्ये अधूनमधून वापरत चला. खरं तर तेलाच्या माध्यमातून शरीरामध्ये फॅट जाणं अत्यंत गरजेचं आहे. फॅट शिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. परंतु जेव्हा ते अशा प्रकारच्या तळलेल्या पदार्थांच्या मधून अतिरिक्त जातं किंवा ॲबनॉर्मल जातं, विकृत फॅट जातं, तेव्हा धोका होतो. या फॅटसाठी तुम्ही साधी गोष्ट करू शकता. मागाशी सांगितल्याप्रमाणे एक चमचा गाईचं तूप तुम्ही गावरान गाईचं दररोजच्या तिन्ही वेळेला तुम्ही जेवणामध्ये भाजीवरती टाकून, वरणावरती टाकून जर घेतलं तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. यासोबतच तुम्ही दिवसभरामध्ये चार पाच बदाम भिजवलेले खाऊ शकता, याच्यामध्ये देखील चांगलं हेल्दी फॅट असतं. किंवा वीस पंचवीस शेंगदाणे देखील तुम्ही खाऊ शकता, याच्यामध्ये देखील हेल्दी फॅट असतं, जे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला फॅटची जी काही समतोल आहे शरीरामध्ये तो व्यवस्थित राखण्यासाठी मदत करतो. याशिवाय खोबरं आहे किंवा नारळ आहे, याचा देखील एखादा तुकडा तुम्ही दिवसभरामध्ये दोन तुकडे तुम्ही आवर्जून खाऊ शकता, अतिशय चांगला फायदा होणार आहे. आहारामध्ये चौथा मुद्दा आहे, आहार घेत असताना, अन्न पदार्थ घेत असताना ते पूर्ण धान्यापासून बनलेले असावे. जसं की तुम्ही गव्हाची चपाती खाताय किंवा ज्वारी किंवा अजून बाजरी खाताय, तर ते पीठ दळून आणल्यानंतर ते चाळून न घेता कोंड्यासहित खा, कारण या कोंड्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर आहे जे तुमच्या रक्तातील साखर अचानकपणे वाढू देत नाही. तुमचं पोट जास्त वेळ भरल्यासारखं राहतं, तुमच्या आतड्याची हालचाल चांगली होते, संडास चांगली बनते, बद्धकोष्ठता तुम्हाला अजिबात होत नाही, आतड्यामध्ये चांगलं पाणी धरून ठेवलं जातं, हायड्रेशन चांगलं होतं, संडास कडक होण्यापासून बचाव होतो. त्यामुळे एक साधी सोपी गोष्ट तुम्हाला करायची, पीठ चाळून घ्यायचं नाही. यासोबतच फळं खात असताना फळाचे ज्यूस कधीही घ्यायचे नाहीत, करायचे नाहीत, कारण त्याच्यातला चोथा, निघून जातो ज्यूस जेव्हा तुम्ही करता. आणि जेव्हा ते संपूर्ण फळ शक्यतो जे सालीसहित खाण्यासारखे आहेत, म्हणजे की ऍपल आहे किंवा चिकू आहे, हे सालीसहित खाऊ शकतो आपण, किंवा बोरं आहेत. कारण जेव्हा तुम्ही संपूर्ण फळ खाता तेव्हा त्याची साल, त्याच्यातलं फायबर चांगल्या प्रकारे तुमच्या शरीरामध्ये जातं आणि हे फायबर आपल्या पोटाची चरबी कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट जगाच्या पाठीवरचं औषध आहे, हे लक्षात ठेवा. हे बघा, महागडी औषधं घेतली, अजून काहीतरी जिमच लावली, ट्रेनर्स लावला, हे काय करत बसायची गरज नाही. ह्या फक्त गोष्टी पाळा तुम्ही. यासोबतच अन्नधान्य खात असताना त्याच्यामध्ये व्हरायटी ठेवा. कधी बाजरीची भाकरी, कधी नाचणीची भाकरी, कधी तुम्ही गव्हाची चपाती खाऊ शकता अधूनमधून. गव्हाची चपाती शक्यतो संध्याकाळच्या वेळेला खाऊ नका. आणि आहाराच्या बाबतीत शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे रात्री सातच्या नंतर जेवण करू नका. काहीही झालं तरी कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हात जोडण्यामध्ये माझा काही अजिबात स्वार्थ नाही, तुमचं भलं आहे, लक्षात ठेवा. कारण जेव्हा तुम्ही सातच्या नंतर जेवता तेव्हा तुम्ही खाल्लेलं अन्न पचवायला तुमच्या शरीराला जड जातं, तुमच्या पचनशक्तीला जड जातं, त्यामध्ये झोपेमध्येच बाधा येऊ शकते, मेटाबॉलिझम बिघडू शकतं, परिणामी तुमच्या पोटातली चरबी कधीच कमी होणार नाही. बऱ्याच जणांना सवय असते रात्री उशिरा यायचं, पोट गच्च भरून जेवायचं आणि लगेचच झोपायचं. चरबी कधीच काही केल्या तरी कमी होणार नाही. त्यामुळे साधा एक सोपा नियम तुम्ही फक्त वीस एकवीस दिवस पाळा, महिनाभर पाळा, तुमचं वजन पण कमी होईल, पोटाची चरबी देखील कमी होईल, अतिशय चांगला फायदा होईल. कारण जेव्हा तुम्ही संध्याकाळी सातला जेवता आणि सकाळी उठल्यानंतर साधारण आठ नऊ वाजता तुम्ही नाश्ता किंवा जेवण करता तेव्हा जो चौदा पंधरा तासाचा उपवास होणार आहे तो अतिशय चांगला आपल्या शरीराला रिज्युनेट करणार आहे, पुनर्जीवित करणार आहे, रिकन्स्ट्रक्शन करणार आहे. आपल्या शरीराची झालेली नुकसान, शरीरामध्ये जमा झालेले जे टाकाऊ पदार्थ, विषारी घटक आहेत, शरीराचं झालेलं नुकसान जे आहे, आजारी पडलेलं शरीर हे परत चांगल्या प्रकारे स्वतःहून दुरुस्त होण्यासाठी याच्यामुळे फायदा होणार आहे नैसर्गिकरित्या. आणि व्हिडिओचा सगळ्यात शेवटचा महत्वाचा पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे व्यायामाला देखील तितकंच महत्व आहे. आता व्यायाम कसा, कधी, किती करावा, तर आठवड्यातून किमान तीन दिवस तरी तीस मिनिट तरी तुम्ही अशा प्रकारचा व्यायाम केला पाहिजे जेणेकरून तुमच्या नाडीचा ठोका, हृदयाचा ठोका, पल्स रेट वाढला पाहिजे नॉर्मल पेक्षा, तुमच्या श्वासाचा दर नॉर्मल पेक्षा वाढला पाहिजे, तुम्हाला दरदरून अंगाला घाम आला पाहिजे, अशा प्रकारचा व्यायाम करा. परंतु अशा प्रकारचा व्यायाम करत असताना जर तुम्हाला diabetes किंवा उच्च रक्तदाब किंवा हृदयविकार असेल तर अशा वेळी तुमच्या डॉक्टरांचा आवर्जून एकदा सल्ला घ्या. दुसरा महत्वाचा व्यायाम आहे, तुम्ही तुमच्या शरीराचं वजन उचला. आता कसं उचलायचं, तर पुलअप्स करा, पुशअप्स करा किंवा सरळ उताना जमिनीवरती झोपून तुमचे पाय कमरेपासून वर सिक्स्टी डिग्री, साठ डिग्री किंवा नव्वद डिग्री कोनामध्ये उचलायचा प्रयत्न करा. तेवढं तिथं धरून ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचं पोट थरथर करायला लागेल, चरबी अशी थरथरा भ्यायला लागेल आणि त्याचा परिणाम म्हणून ती हळूहळू कमी होण्यासाठी मदत होईल, त्या चरबीवरती ताण येईल. बऱ्याचदा आपण चालण्याचा, पळण्याचा, पोहण्याचा, एरोबिक्सचा, सायकल खेळण्याचा व्यायाम करतो, परंतु हा सगळा व्यायाम तुमच्या हातापायालाच होतो.
तुमच्या पोटाला धक्का सुद्धा लागत नाही. मग अशा वेळी पोटाची चरबी कशी कमी होईल? बरेच जण सांगतात व्यायाम लय करतो पण पोट काय कमी होणार, त्याचं कारण काय? पोटाला धक्काच लागना गेलाय. मग पोटाला धक्का लागण्यासाठी व्यायाम कुठला आहे? सूर्यनमस्कार घाला तुम्ही. पहिल्यांदा चार घाला, पाच घाला, पुन्हा हळूहळू वाढवा, पन्नास घाला, शंभर घाला, जेवढं सहन होईल तुमच्या शरीराला तेवढं तुम्ही सूर्यनमस्कार दररोज घाला. वेगवेगळी योगासनं करा, डोंगर चढा, माउंटेन क्लाइम्बिंग ज्याला असं म्हणतो आपण, टेकड्यावरती चढा. कारण अशा प्रकारच्या व्यायामामुळे तुम्हाला काय होणार आहे, पोटाच्या चरबीवर ताण येणार आहे आणि ती अक्षरशः पाण्यासारखी वितळून जाणार आहे. तर मित्र हो, नक्कीच मी तुम्हाला परत एकदा आठवण करून देतो. सगळ्यात सुरुवातीला सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे दिवसभरामध्ये मुबलक पाणी प्या, शरीराला हायड्रेट ठेवा, सिंचन शरीराचं शरीराच्या पेशीचं चांगलं होऊ द्या. नंबर दोन, संध्याकाळच्या वेळेला किमान पाच ते सात तास चांगली गाढ समाधानकारक झोप घ्या. त्यासाठी काय करायचं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ताणतणावापासून दूर राहा असं मी म्हणणार नाही. ताणतणाव सगळ्यांनाच येतो, त्याचं व्यवस्थित नियोजन करा, व्यवस्थापन करा, करावंच लागणार आहे. कसं करायचं ते देखील मी तुम्हाला सांगितलंय. आणि चौथा मुद्दा आहारामध्ये सांगितला. आहारामध्ये पाच महत्वाचे मुद्दे मी सांगितले, ते कुठले? तर साखर बंद करा, तळलेले पदार्थ बंद करा, रात्री सातच्या अगोदरच जेवा, आहारामध्ये प्रोटीन मुबलक प्रमाणामध्ये घ्या आणि आहारामध्ये संपूर्ण धान्याचा, संपूर्ण फळांचा समावेश करा. आणि सगळ्यात शेवटचा पाचवा मुद्दा आपण सांगितला तो म्हणजे व्यायाम करा. खास करून पोटाच्या चरबीवरती काम करणारा व्यायाम कुठला आहे ते तुम्हाला सांगितलं. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. या सगळ्या गोष्टी आजपासूनच सुरुवात करा. हे कोण कोण सुरू करणार आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला मी एक महिन्याचा चॅलेंज देतो, एक महिन्यामध्ये तुमची पोटाची चरबी बऱ्यापैकी कमी झालेली असेल. मला कमेंट बॉक्समध्ये तुमचा हा अनुभव आवर्जून कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा करा आणि हो, आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील पोटाची चरबी कमी होण्यासाठी मदत होईल, ते निरोगी राहतील, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील आशीर्वाद देतील, दुवा देतील. या उपरही तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जीवावर आम्ही या पुढच्या काळामध्ये अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू. ही सगळी माहिती तुम्हाला कोणी देणार नाही, एवढ्या तळमळीनं पोटतिडकीने तर कोणीच देणार नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.